नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मनोज जरांगे पाटील हा मारुतीचा शेपूट आहे, तो शांत बसणार नाही. गाडी ताब्यात घ्या, निवडणुका घेऊ नका अशा असं म्हणत आहे, असा हल्लाबोल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आमदार छगन भुजबळ यांनी केला. मात्र मराठा आरक्षणावरून छगन भुजबळ आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये गेल्या काही दिवसापासून शब्दांकित वाद सुरू आहे आणि आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झडत आहेत. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्या अशी मागणी मनोज जरांगे यांची आहे, तर ओबीसींना स्वतंत्र आरक्षण द्या असे भुजबळ म्हणाले. त्यावरून दोघांमध्ये शब्दांकित फेरी झडत आहेत. आता मुंबईमध्ये बोलताना छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्यावर टीकास्त्र सोडला. मनोज जरांगे मारुतीची शेपूट आहे, तो शांत बसणार नाही असं वक्तव्य भुजबळ यांनी ते केलं. मनोज जरांगेंना काही कळत नाही, विनाकारण गाव बंद करा म्हणताय, वयस्कर लोकांना उपोषणाला बसवताय, त्यांना काही झाले तर काय करायचे? सर्व बाबीत सरकार सकारात्मक विचार करतोय, परंतु गैरसमज निर्माण करायला त्यांना नाही पाहिजे. प्रसिद्धीच्या हाय हायसपोटी ते वाटेल ते बोलतात. दहा तारखेला उपोषणाबाबत समाजातील लोकांना विचारले नव्हते, श्रेयवादासाठी स्वतःहून हे उपोषणाला जाऊन बसले, असा आरोप भुजबळ यांनी त्यांच्यावर केला. आणि सरसकट आरक्षण देता येणार नाही. सगेसोयरे हा शब्द कायद्याच्या चौकटीत बसणार नाही. कोर्टात याला विरोध होणार आहे. मराठा मत जरांगे यांना भडकतील भडकवतील, ते आपली मते विरोधात जातील म्हणून सावध भूमिका घेतली घेतली आहे, असे भुजबळ म्हणाले. जर वयस्कर लोकांच्या जीवाला काही झाले तर पोलिसांनी जरांगे यांना कारणीभूत ठरावे. बारावी परीक्षा सुरू आहेत, हे रस्ते बंद करतात, त्यांना जनतेसाठी काही वाटत नाही. प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठी रस्त्यावर उतर उतरायला सांगतात. दहा तारखेला उपोषणाला बसले होते, त्यावेळी कोणताही विचार समाजाला घेऊन जरांगे यांनी केला होता का? सगेसोयरे हा शब्द कायद्यात बसणार नाही. एखाद्याचे वडील शेड्यूल कास्ट असतील तर त्यांना प्रमाणपत्र मिळतील, असे भुजबळ म्हणाले. आणि बारसकर यांची व्हायरल क्लिप मी पाहिली होती. त्यांना धरून विधानसभेत बोल बोलले होते की दोन हजार सहा पासून मराठा समाजाच्या आरक्षणाला लढा लढतोय, तो जरांगे सोबत असायचे. त्याच्या गुप्त बैठक बेताल वगे वक्तव्य याला कंटाळून ते बोलत आहेत, असे छगन भुजबळ म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.